नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, काकू आणि काकाजी, आजी आणि आजोबा, कसे आहात तुम्ही सर्वजण? मजेत ना? तर पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ म्हणजे ब्लॉगिंग व्हिडिओ होणार आहे, कारण का कालपासून महाशिवरात्री सुरुवात झालेली आहे आणि आजचा आहे दुसरा दिवस. सकाळीच मला माझा मित्र फोन केलेला होता की येते का कुर्ताला फिरायसाठी. मी म्हटलो ठीक आहे. तर आता माझी या झाली सर्व तयारी. आता मी या फायनली घरी आणि व्हिडिओची सुरुवात करत आहे दहा वाजतापासून. आणि आता मी जाणार आहे माझ्या मित्राकडे. त्याची झाली आहे का नाही तयारी, त्याची तयारी झाली असेल तर पटकन आपण निघणार आहोत कुर्त्यासाठी. व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत राहा आणि जे कोणी माझ्या चॅनलला नवीन आहे तर पटकन माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्राईबर करून द्या आणि बेल आयकॉन प्रेस करून द्या, कारण का जेव्हा मी नवीन व्हिडिओ टाकेन सगळ्यात पहिले तुम्हाला बघायला मिळेल. चला व्हिडिओला कंटिन्यू सुरुवात करूया. आता आपल्याला आलेला आहे मित्र, आता मित्राच्या गाडीवर आपण बसून चला कंटिन्यू निघूया. मयूर आणि मी निघालेलो होतो आणि तेवढ्यात आम्हाला एक मामाजी भेटले होते. मामाजी पण आमच्यासोबत येतो म्हटले होते. आता बघा, इकडे आहे माझा मित्र आणि इकडे आहे मामाजी. आणि मामाजीच्या घरी चिकू आहे. आम्ही चिकू मागलो होतो तर मामाजीने पिकल्यानंतर खावाले आम्ही. तर पिकल्यानंतर मामाजीच्या घरी येणार आहोत. तर आम्हाला किती चिकू देते तर पाहूया. आता आम्ही सर्व मिळून एक जण यायचा आहे बंटी, आम्ही आलो आणि चौघेजण मिळून आम्ही निघणार आहोत आता कुर्त्यासाठी. तर व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत राहा. आता इकडं मस्तपैकी दोन्ही गाडीमध्ये चालू आहे पेट्रोल भरणी. तिकडे आपला मित्र भरत आहे मयूर पेट्रोल. जस्ट आपण पेट्रोल टाकून झाल्यानंतर इथून निघणार आहोत. मस्तपैकी आता आपला पेट्रोल भरून झालेला आहे आणि आता निघलेला आहोत आता जायसाठी. बघा रोड कसा आहे. आपला मित्र मयूर ए टी एममध्ये चालला पैसे काढण्यासाठी. तर मित्रांनो, आपणाला एक कॉलेजमधला एक फ्रेंड भेटलेला आहे, तो म्हणजे इकडे बघू शकता. तर आपले आता मयूरचे पैसे वगैरे काढून झालेले आहे. आता आम्ही आता निघणार आहोत आता लवकरच, कारण का खूप जास्त लेट झालेलो आहोत आम्ही. तर आपण आता निघणार आहोत लवकरच.
बट मित्रांनो, आतापर्यंत आम्हाला लोक नाही दिसलेले होते रोडावरती. आता नाही का जसं आम्ही जवळ एंट्री केलो ना तसे आता पुष्कळ सारे टू व्हीलर वगैरे लोक वगैरे जात एवढे दिसत आहे. आता इकडून पण येत आहेत, इकडून पण भीड आहे आणि माझ्या पाठीमागे जर बघितलं तिकडे पण आता भीडच आहे, लोक दिसत आहेत. आता आता वाटत आहे जत्रेसारखी जत्रा. तर मित्रांनो, आता आम्ही गाडी वगैरे केलेलं पार्किंग आणि आता आपण चाललेला कुलथाला. इथं थोडीशी गर्दी वाटत आहे आणि माहोल पण चांगला वाटत आहे. लोक येणार आहे भरपूर आणि येत पण आहे. बघा इकडे आहे. तर व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत राहा. तर मित्रांनो, आत्ताच आम्ही मंदिराच्या अंदर गेलेलो होतो, बघितलं होतं, सर्व वातावरण सर्व चांगलं आहे. आणि इथं जर आलं कुलथाला तर सर्व दुकानामध्ये ए टू झेड मिळणार तुम्हाला, जे कामाची दुकान आहे ते सर्वच मिळणार. आणि मंदिराच्या बाहेर तुम्ही सायंकाळी जर फिरायला वगैरे येणार तर इथं झुले वगैरे आहे. सायंकाळी आलं तर झुले वगैरे तुम्हाला झुल्यावरती बसायला मिळणार आहे. तर इथं आल्यानंतर खरोखरच आणि सायलेंट वातावरण आहे आणि खूप चांगले एक वातावरण आहे. आता आम्ही चाललो वैनगंगा नदी बघायला. मित्रांनो, हे आहे वैनगंगा नदी आणि तिकडे आहे गडचिरोली जिल्हा आणि इकडे आहे Chandrapur जिल्हा. असा आहे इथला वातावरण. आणि हे नदी गडचिरोली जिल्ह्यातली सगळ्यात लांब नदी आहे वैनगंगा नदी. तर बघू शकता नजारा असा आहे. आणि मी तिकडे अंदर जास्त शूट नाही करणार कारण का बघ माहितीच आहे तुम्हाला. मित्रांनो, आता आपला मयूर काढलेला तीन तिकीट ब्रेक डान्ससाठी. मी तर पहिल्यांदा बसत आहो, आता माहिती नाही माझी कशी होते. तर यांनी इकडे बघितली सर, तर आता मी पहिली वेळ आहे माझी, बघू कसं होते. तर तर आम्ही आता ब्रेक डान्स वरती बसलेलो आहो.
एक दोन तीन.
माझी पहिली वेळ आहे, आता किती भीती वाटते माहिती नाही. मयूर आहे इकडे आणि इकडे सर्व लोक आहेत. बघले का? आता बघू चालू झाल्यानंतर.
सो गाईज चालू झालेला आहे आता, हळूहळू फिरत आहे. इकडे बघा पब्लिक आता हळूहळू वाढलेली आहे. वेट लोक बाय बमलत आहे. महादेव लागत आहे.
एक नंबर मार.
ए थांबो का भाऊ, मेले मेले बेव लागत आहे होता का भाऊ? अबे नाही वाचा बे, अबे पडतो बे, वाचा मेले. अगं ए भाऊ थांबो का?
माय.
अबे बे ए थांबो का भाऊ, ए तुला गेला तुला बिला. अबे ए थांबो का थांबो, ए मरते बे माणूस. अबे बे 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 अबे घर पे आज अबे थांबव म्हणजे बे बापा.
काय झाला?
अबे नाही जमत अबे बापा,
मी नाही थांबा आता, सरत नाही मग.
लवकर घे का, लवकर घे.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
अबे अबे बे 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 मरतो बे बे हे. अबे होते गेले का?
थांब ना थोडा, पेशंट हो ना.
अबे होते गे का थांबव ना, होते ना का? हे कसे हात अबे
आता फास्ट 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 आता फास्ट फिरवा इकडं.
झाला झाला नको ए होते होते झाला बापा, मरते येते माणूस नाही वाचत.
आणि इकडं एकदा कुठं फास्ट ओके.
ए होते होते आता अरे बापा
अजून एक राऊंड हो का?
बापरे.
गे अजून एक राऊंड.
हा आता हे निघते कसा? तर मित्रांनो, माझ्या लाईफमध्ये मी पहिल्यांदा बसलो, एवढी भीती वाटली ना, बहुतच भीती वाटली मला. तर मित्रांनो, आम्ही मस्त फिरलो आणि मस्त एन्जॉयमेंट केलो आणि मला एकच जास्त भीती वाटली तो म्हणजे ब्रेक डान्स. तर पुन्हा आता तर कधी बसणार नाही तिथं, कारण का खूप जास्त भीती वाटली. आणि आता इथं आम्ही सर्व मस्त फिरलेलो आणि आता आम्ही जाणार आहोत आता चपराड्याला. व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत राहा आणि जे कोणी माझ्या चॅनलला नवीन आहे तो पटकन माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्राईबर करून द्या आणि बेल आयकॉन प्रेस करून द्या, कारण का जेव्हा मी नवीन व्हिडिओ टाकेन सगळ्यात पहिले तुम्हाला बघायला मिळणार. आता आम्ही जाणार आहोत चपराड्याला आणि व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत राहा. आणि एवढ्या गर्दीमध्ये माझा आवाज तुमच्यापर्यंत क्लिअर नसन येत पर्यंत. आता चला आपण डायरेक्ट जाऊया चपराड्याला. मित्रांनो, आता आम्ही फायनली पोहोचलेलो आहोत चपराड्याच्या जंगलामध्ये. आता आम्ही जंगलामध्ये, आता आम्ही चाललो मंदिराकडे. व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत राहा. आणि इथला जर रस्ता बघितले ना, असं ओबडधोबड आहे, म्हणजे कसं आपण गाडीवर बसताना खालीवर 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 होत आहे असं. मित्रांनो, मी जे कुर्तला ब्रेक डान्स वरती बसलेलो होतो ना, बसल्यानंतर मला सुरुवातीला काही वाटलं नाही, पण जसं जसं तो चालू होत होता ना, एवढी जास्त भयानक भीती वाटत होती ना, बहुत जास्त भीती वाटत होती. आणि आतापर्यंत माझं डोकं नाही का तिथून निघलो आणि इकडे येतपर्यंत डोकं नाही का असं गणगण गणगण दुखत होतं. म्हणून नाही का ज्याला जमते तोच बसा, नाहीतर बाकीचे <laughs> नको बसा, कारण का ज्याला जमत नाही त्याला जर बसले तर असं डोकं दुखणे आणि म्हणजे भीती वाटते. म्हणून ज्याला जमते त्यालाच बसा, बाकी अन्यथा लोक कोणी नको बसा. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलेलो फायनली चपराडामध्ये आणि तिकडे आहे मंदिर. आणि मी तिकडे व्हिडिओ बनवलो नाही कारण का तिथं गाणं चालू होतं, कारण का गाणं चालू असल्यामुळे तिथं कॉपीराईट येऊ शकते म्हणून. आता आम्ही पोहोचलेलो फायनली येथे आणि इथं आम्ही मस्त फिरणार आणि बघा तुम्ही व्हिडिओला कंटिन्यू शेवटपर्यंत राहा. तर मित्रांनो, हा आहे मंदिर, इकडे आहे मंदिर आणि बघू शकता लोक इकडे लोक आहे, इकडे मस्तपैकी दुकानं वगैरे आहेत आणि इकडे नदी आहे आणि इकडे मस्तपैकी दुकानं वगैरे लागलेले आहेत. मित्रांनो, ही आहे प्राणहिता नदी आणि तिकडून वर्धा नदी आणि वैनगंगा नदी इथे येतात आणि इथून प्राणहिता नदी अशी चालली आहे तिकडे. मित्रांनो, इकडं मस्तपैकी जेवण बनवत आहे आणि इकडं सर्व जेवण चालू होणार आहे. प्रत्येकाचे अलग अलग बसलेले आहेत.
मित्रांनो, तिकडे बघा बंदर कसे बसलेले आहे, मस्त बसलेले आहे वरती वरती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूया आपण एका पुढच्या नवीन व्हिडिओला. Okay, bye bye.